मायसेल्फ विठ्ठल झेंडे, मी कात्रजमधनं बिलॉंग करतोय. तर एक पंधरा दिवसापूर्वी संपत गायकवाड हे आमचे सहकारी आहेत, पी एम पी एल मध्येच हे पण सर्व्हिसला आहे. त्यांनी त्यांचा त्रास जो होता ते सांगितलं आणि मी त्यांना मी संजीवनी ज्यूस दिला. तर त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया की त्यांचा संजीवनी ज्यूसचा रिझल्ट.
मला साहेबांनी ज्यूस दिल्यापासून मला म्हणजे असं चालताना किंवा हे जरा जास्त काम केले असा दम लागायचा. तर हां, तर ते दम लागत होता ते कमी झालं. आणि परत कसं हाडं गुडघ्यांची हाडं दुखायची, त्यांनी फरक पडला मला चांगल्या प्रकारे. पंधरा दिवसातच त्याचा इफेक्टिव्ह जाणवला. आता मला फरक आहे त्याचा.
बर, आता घेतल्यानंतर तुम्हाला जेवण जात आहे?
हा, जेवणसुद्धा जाते भरपूर, थकवा बिकवा येत नाही, एकदम व्यवस्थित हे होते.
अच्छा, हे तुम्ही घेतलं, तुम्हाला याचा रिझल्ट आला.
हो,
तुम्ही अजून दुसऱ्यांसाठी काय सांगता?
ते दुसऱ्यांनी सुद्धा हे घ्यावा, जास्तीत जास्त त्याचा फरक पडेल त्यांनी. दुसऱ्यांना पण मी चार लोकांना अजून सांगितले तर ते घेऊ शकतात. हा.